डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शेम शेम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या संदर्भात बोलताना अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या नावाचा उल्लेख झाला. त्यानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन त्याचा निषेधही केला आणि माफी मागावी अशी अपेक्षा व्यक्त केली. याच निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शेम शेम. राजकारणाच्या घाणीत प्राजक्ताचा सडा आहे. राजकारणाच्या घाणीत प्राजक्ताचा सडा आहे. कसल्या कसल्या पंचेसवर हास्य जत्रेचा राडा आहे. कसल्या कसल्या पंचेसवर हास्य जत्रेचा राडा आहे. हास्य जत्रेचा राडा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. राजकारणाच्या घाणीत प्राजक्ताचा सडा आहे. राजकारणाच्या घाणीत प्राजक्ताचा सडा आहे. कसल्या कसल्या पंचेसवर हास्य जत्रेचा राडा आहे. कसल्या कसल्या पंचेसवर हास्य जत्रेचा राडा आहे. हास्य जत्रेचा राडा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणाची करुणा तर कुणाची कीव येऊ लागली. कुणाची करुणा तर कुणाची कीव येऊ लागली. फुलवंतीच्या डोळ्यातून आज जलवंती वाहू लागली. फुलवंतीच्या डोळ्यातून आज जलवंती वाहू लागली. आज जलवंती वाहू लागली. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. कुणाची करुणा तर कुणाची कीव येऊ लागली. कुणाची करुणा तर कुणाची कीव येऊ लागली. फुलवंतीच्या डोळ्यातून आज जलवंती वाहू लागली. फुलवंतीच्या डोळ्यातून आज जलवंती वाहू लागली. आज जलवंती वाहू लागली. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शेम शेम. राजकारणाच्या घाणीत प्राजक्ताचा सडा आहे.
राजकारणाच्या घाणीत प्राजक्ताचा सडा आहे, कसल्या कसल्या पंचेसवर हास्य जत्रेचा राडा आहे, कसल्या कसल्या पंचेसवर हास्य जत्रेचा राडा आहे. कुणाची करुणा तर कुणाची कीव येऊ लागली, कुणाची करुणा तर कुणाची कीव येऊ लागली. फुलवंतीच्या डोळ्यातून आज जलवंती वाहू लागली, फुलवंतीच्या डोळ्यातून आज जलवंती वाहू लागली, आज जलवंती वाहू लागली. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शेम शेम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.